नमस्कार, मी उज्ज्वला, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील क्रूर फोटो आणि व्हिडिओ व्हायरल. मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतला मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा. लवकरच टाइम ऑफ डे नुसार होणार वीज दराची आकारणी. सौर पॅनलवर वीज निर्मिती करणाऱ्या घरगुती ग्राहकांना प्रचलित पद्धतीनुसारच येणार वीज बिल. महावितरणच्या Kolhapur विभागाचा खुलासा. गुलेन बॅरी सिंड्रोम रोगानं आजवर घेतला Kolhapur जिल्ह्यातील पाच जणांचा बळी. अजूनही सोळा रुग्णांवर उपचार सुरू. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकाबद्दलच्या याचिकेची सर्वोच्च न्यायालयात सुनावणी नाहीच. पुढील तारीख सहा मे, पावसाळ्यानंतरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता. आणि भरधाव वेगातील रिक्षानं पाठीमागून धडक दिल्यानं झालेल्या अपघातात एकोणचाळीस वर्षाचे पादचारी राकेश डोंगरे यांचा जागीच मृत्यू. Kolhapur रत्नागिरी महामार्गावर मलकापूर जवळची दुर्घटना.